या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
या पवाराचं करायचं काय? तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भीम! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम! जय भीम!
परभणी या ठिकाणी काही संघटनाने बांगलादेश या हिंदूवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ मोर्चे काढलेले होते. त्यामध्ये असणारा पवार नावाचा एक ग्रस्त जो शेतकरी आहे, मानसिकदृष्ट्या तो सक्षम आहे, त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर असणाऱ्या संविधानाच्या प्रतीचे, त्यावर असलेल्या प्रतिज्ञेचे जे बोर्ड होते, त्या बोर्डाची विटंबना करून देशद्रोह केलेला आहे. वास्तविक पाहता हा प्रश्न आंबेडकरवाद्यांच्या पुरता मर्यादित नसून हा तमाम देशवासियांचा आहे. खरं पाहिलं तर या देशातल्या प्रत्येक पक्षाने, प्रत्येक नागरिकाने रस्त्यावर उतरून या प्रकरणाचा निषेध करायला हवा होता, परंतु तसं न करता परभणीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार मानणारा, संविधानाला सन्मान करणारा जो माणूस आहे तो रस्त्यावर उतरला. कदाचित कुठल्याही क्रियेला प्रतिक्रिया ही होत असते. काही त्यांच्याकडून गुन्हे घडले असतील, ते आम्ही मान्य करतो, परंतु त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना अटक करायला हवी होती. परंतु त्याविरोधात पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन करून महिलांना सुद्धा मारहाण केली. एक 17 वर्षाची तरुणी त्यामध्ये गंभीररित्या जखमी आहे. तिचं CT scan केलेलं आहे.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldeva हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्ट ट्यूब बेबी सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldeva 24 तास सेवेत.
न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता: SS Baldava hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.